मी
जर आपण बघतोय.
काल रात्री अंगावर एका कुत्र्यानं पायाला चावा घेतला, थोडंसं लागलेलं आहे गुरूंच्या पायाला. लगेच प्राथमिक उपचार घेऊन त्यांना घरी डिस्चार्ज मिळालेला आहे. आणि आज वेगवेगळ्या मीडियावर वेगवेगळ्या विषय गाजत आहे, त्यांच्यावर हल्ला झाला, अमुक झाला, तमुक झाला, असा कोणत्याही प्रकारे घटना घडलेली नाही आहे. अगदी कमी स्वरूपात कुत्र्यांना चावा घेतलेला आहे, त्याच्यावर उपचार झालेला आहे आणि गुरुजी अतिशय सुखरूप आहेत. आज सकाळी व्यायाम केलेला आहे आणि दैनंदिन रुटीन त्यांचं चाललेलं आहे. त्यामुळे कुठल्याही धारकऱ्याने कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नये. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचं मी एक धारकरी आहे. काल रात्री भिडेगुरूंच्या अंगावर एका कुत्र्यानं पायाला चावा घेतला, थोडंसं लागलेलं आहे गुरूंच्या पायाला. लगेच प्राथमिक उपचार घेऊन त्यांना घरी डिस्चार्ज मिळालेला आहे. आणि आज वेगवेगळ्या मीडियावर वेगवेगळ्या विषय गाजत आहे, त्यांच्यावर हल्ला झाला, अमुक झाला, तमुक झाला, असा कोणत्याही प्रकारे घटना घडलेली नाही आहे. अगदी.